पुण्यात भारत बंदला हिंसक वळण लाभलेलं आहे. मनसे कार्यकर्त्यांनी PMPLची बस फोडत आंदोलन केलंय. कुमठेकर रस्त्यावर PMPLची बस फोडण्यात आली आहे. petrol डिझेल दरवाढी विरोधात आज आपण पाहतोय सर्वपक्षीय म्हणजे विरोधी पक्ष जे आहेत त्यांच्याकडून बंद पुकारण्यात आलाय. मनसे सकट 21 पक्षांनी याला पाठिंबा दर्शवलेला आहे. पुण्यात मनसे स्टाईलला आंदोलन करण्यात आलेलं आहे. PMPLची बस फोडत पुण्यात भारत बंदला हिंसक वळण देण्यात आलंय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात केलेला आहे. मात्र मनसे सैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. काही मनसैनिकांची धरपकड देखील करण्यात आली आहे. कुमठेकर रस्त्यावर PMPLची ही बस या ठिकाणी फोडण्यात आली आहे. petrol डिझेल दरवाढी विरोधात बंद पुकारलेला आहे आणि ठिकठिकाणी आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. विरोधकांनी पुकारलेला भारत बंदला आता चांगला प्रतिसाद मिळतोय. मनमाडमध्ये जाऊयात. काँग्रेससह विरोधकांनी भारत बंद पुकारलाय. गावातील सगळी दुकानं बंद आहेत आणि या भारत बंदला प्रतिसाद देण्यात आलेला आहे.
डिझेल आणि इतर वस्तूंच्या वाढणाऱ्या रोज वाढणाऱ्या दरांच्या विरोधात काँग्रेससह इतर 20 दलांनी पुकारलेल्या भारत बंदचा परिणाम आज मनमाड शहरातही जाणून येत आहे. सकाळपासूनच शहरातील मुख्य बाजारपेठसह सर्व दुकाने बंद असून गावामध्ये एकच शुकशुकाट पसरला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात व्यापाऱ्यांनी बंद पाळून एक प्रकारे आपला रोष व्यक्त केला आहे. Raees Shaikh, TV9, Manmad.